नमस्कार, मी जाधव RK आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण समसंख्या आणि विषम संख्या यांची ओळख करून घेऊयात. समसंख्या 2, 4, 6, 8, 10, 12 इत्यादी या सर्व समोर दिसणाऱ्या संख्यांना समसंख्या असं म्हणतात. या सर्व समसंख्यांचं आपण निरीक्षण करूयात आणि यावरून समसंख्यांची व्याख्या करूयात. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 आणि 0 हे अंक असतात त्या सर्व संख्यांना समसंख्या असं म्हटलं जातं. या समोर दिसणाऱ्या संख्यांमधून चला तर मग आपण समसंख्या शोधूयात. 34, 62, 88, 96, 50, 72 आणि 56 या सर्व समसंख्या आहेत. विषम संख्या 1, 3, 5, 7, 9, 11 इत्यादी समोर दिसणाऱ्या सर्व संख्यांचं आपण निरीक्षण करूयात. या सर्व विषम संख्या आहेत. या संख्यांच्या निरीक्षणावरून आपल्याला विषम संख्यांची व्याख्या तयार करता येईल. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात त्या सर्व संख्यांना विषम संख्या म्हणतात किंवा ज्या समसंख्या नसतात त्या विषम असतात. विषम संख्या समोरील संख्यांमधून आपण शोधूयात. 37, 29, 71, 83, 45, 77 आणि 53 या विषम संख्या होत्या. धन्यवाद.